आणि वसंतराव प्रभाकर बोराटे. ह्या परिसरातील जमलेल्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी, सगळे बांधव, पंचक्रोशीतील आणि परिसरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, उद्याच्या 15 तारखेला महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिका कोणाच्या हातात द्यायचा अशा प्रकारचा निर्णय त्या भागातल्या मतदार बंधू भगिनींना द्यायचा आहे. आज मी जरा घाईत आहे, मला 4 सभा उरकायच्या, 10च्या आत सभा संपवायच्यात आणि त्याच्यामुळे इतर मान्यवरांना पण आपले विचार मांडायचे होते, परंतु मला वेळ कमी पडेल, पुढेही मला जायचं आहे, म्हणून थोडंसं मी ताबडतोब माईक हातामध्ये घेतला. माझं या शहरावर मनापासून प्रेम आहे. ह्या शहराने मला घडवलं, वाढवलं, ह्या शहराने मला लोकसभा दाखवली. मी अतिशय शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेला कार्यकर्ता आणि शेती करत होतो, परंतु अचानक राजकारणामध्ये आलो आणि पवार साहेबांनी आणि राजूजींनी मला संधी दिली आणि त्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघात हा सगळा परिसर होता. एकही काम न करता ह्या शहरांनी मला प्रचंड मताधिक्याने पार्लमेंटमध्ये पाठवलं. काही कारणाने मला राजीनामा द्यावा लागला. PV Narasimha Rao साहेब म्हणाले, अजित तू राजीनामा दे, आता तुझ्या जागी पवार साहेब येतील, पवार साहेबांच्या जागी तू जा. पण माझ्या मनात एक पक्क बसलं की बाबा मी तसं जास्त काही कामं केली नव्हती. काँग्रेसच्या विचाराची विचारधारा इथं होती, इथं कार्यकर्ते होते, इथं रामकृष्ण मोरे होते, इथं त्या ठिकाणी वेगवेगळे माझे सहकारी होते आणि त्याच्यामुळं मला तुम्ही निवडून दिल्यावर राजीनामा द्यावा लागला तरी लोकांनी मला 5 वर्षाच्या करता निवडून दिलं होतं. आणि म्हणून मी पक्क ठरवलं की आपण 92च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा आणि तेव्हापासून मी तिथं भाग घ्यायला सुरुवात केली. लोकांनी पण माझ्यावर विश्वास टाकला. 92, 97, 2002, 2007, 2012, 5 वेळेला 25 वर्ष मी जे काही पॅनल द्यायचो त्यांना निवडून देण्याचं काम केलं. पण मी पण ह्या शहराला आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जायची. तिथं वेगवेगळी गावं ही एकत्र येऊन आलेली नगरपालिका आणि त्याचं झालेलं महानगरपालिकेतलं रूपांतर. आता या परिसरात आल्यानंतर हे काही उंच उंच इमारती आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात. तो काळ कसा होता, आताचा काळ कसा झाला. परंतु हा होत असताना कुठेही मी 25 वर्षात भ्रष्टाचार होऊन दिला नाही. मी अतिशय अनेकांना अध्यक्ष केलं स्टँडिंग कमिटीचं, अनेकांना महापौर केलं, अनेकांना उपमहापौर केलं, वेगवेगळी पदं दिली, वेगवेगळ्या जाती धर्माला दिली. मी इथं काम करत असताना कधी जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार केला नाही. सगळा समाज आपला, हा मिनी भारत आहे, ह्याच्यामध्ये जातीय सलोखा राहिला पाहिजे, इथं विकास झाला पाहिजे, इथं तरुण तरुणींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, लोकांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. ह्या मूलभूत गरजा असतात, त्या मिळाव्यात ह्याकरता मी प्रयत्न करत होतो. आणि त्याच्यातून रस्ते कसे रुंद केले, कसे डबल फ्लायओव्हर केले, फ्लायओव्हर केले, मेट्रो केली, कशा पद्धतीनं माझ्या पवना धरणाचं पाणी कमी पडायला लागल्यानंतर भामा आसखेडचं पाणी आणलं, त्याला मंजुरी घेतली. आज काय बघतो, त्या काळामध्ये एवढी सगळी कामं केली, नंतरच्या काळामध्ये तुम्ही म्हणजे पिंपरी चिंचवडकरांनी 2017ला इतरांच्या ताब्यामध्ये ही महानगरपालिका दिली. ठीक आहे, लोकशाही आहे, मी मान्य केलं, काही कुणाची सारखी मक्तेदारी नसती, पण मी ते मान्य केल्यानंतर तुम्ही एक सुज्ञ मतदार म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनी, माझ्या भावंडांनी, इथले नागरिकांनी एक विचार करा की 9 वर्षामध्ये ह्या शहराला काय मिळालं. आमच्या काळामध्ये मी एवढी कामं करत करत केंद्राचा पैसा आणायचो, राज्याचा पैसा आणायचो, डीपीडीसीचा पैसा आणायचो, पवारसाहेब केंद्रात असायचे, साहेबांची मदत घ्यायचो, राज्य सरकारमध्ये मी असायचो, तिथून मी काम करायचो, कुठं त्याच्यामध्ये कमी पडलो नाही. स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, रस्ते रुंद असतील, उद्यानं असतील, क्रीडांगण असतील, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था आणण्याच्या करता त्यांना तिथं पाचारण केलं. का तर माझ्या भागातली लोक पिंपरी चिंचवडमधून पुण्याला जाऊ नये. आज आता माझी लोक पिंपरी चिंचवडमध्येच खरेदी असेल तरी करतात, शिक्षणाकरता चांगल्या सोयी झाल्यात, शाळा उघडल्यात, त्याच्यामध्ये मॉल झालेले आहेत, वेगवेगळे रेस्टॉरंट झालेत, हॉटेल झालेले आहेत. माझा कामगार, माझा कष्टकरी इथं काम करतोय. पण ह्या 9 वर्षाच्या काळामध्ये कोयता गँग निघाली. ह्या 9 वर्षाच्या काळामध्ये अल्प वयातली मुलं 2 चाकी वाहनं जाळतात, 4 चाकी वाहनाची काचा फोडतात, दहशत निर्माण करतात. आज देखील तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा, 9 वर्षामध्ये इथं दहशत कशी वाढली, ह्याला कोण जबाबदार आहे? मी आता ते शीतलबाग का काय रे त्याचं नाव, शीतलबाग, तिथं एक ब्रिज केला, तिथं महिलांनी मला अडवलं. ते म्हणले दादा आम्ही एकही जण या ब्रिजवर चढू शकत नाही, जाऊ शकत नाही. मी मध्ये माहिती घेतली, 70 लाखाचा ब्रिज 7 कोटीवर नेला, 7 कोटी. आज कुणी तिथनं जास्त जात नाही. वाया गेले पैसे, जनतेचे पैसे.
आम्ही नियोजन करताना मी एवढे ब्रिजेस केले, कुठला ब्रिज कधी काढावा लागला? पुण्यामध्ये विद्यापीठाचा ब्रिज मला पाडावा लागला, 250 कोटी रुपये खर्च झाले तिथं, बांधलेला ब्रिज पाडावा लागला, त्याशिवाय गत्यंतर नव्हतं. परवा सीएम आणि मी कुठल्या कार्यक्रमाला होतो, तिकडचा त्या मगरपट्ट्याकडे जाणारा ब्रिज पाडावा लागतोय, पुढचा सासवडला जाणारा ब्रिज पाडावा लागतोय. अरे करताना नेतृत्वाला दृष्टी अशी असावी लागते की पुढं 50 वर्ष पुढच्या पिढीचं पण त्याच्यामध्ये भलं झालं पाहिजे. आणि मी नेहमी 50 वर्षाचा विचार केला आणि इथं कामं केलेली. मला आठवत आहे आपला भोसरीचा ब्रिज मी भूमिपूजनाला आलो, मला बंडांनी सांगितलं दादा 2च वे आहेत, म्हणलं अजिबात नाही, 4 लेन पाहिजे, जायला 2 आणि यायला 2. आज त्या देखील कमी पडायला लागल्यात. भूमिपूजन टिकाव टाकत असताना 4 पदरी केला. ही परिस्थिती आहे बाबांनो. मला सुदैवाने एक विजन आहे, मला चांगल्या इमारती उभ्या करायला आवडतात, चांगले रस्ते, चांगले हॉस्पिटल, चांगल्या ज्या काही गोष्टी असतील, उद्यानं, क्रीडांगणं, मी ते करून दाखवलं. मी महाराष्ट्रात फिरतो तेव्हा सांगतो, जाऊन.